नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं स्वागत. आज राष्ट्रीय पत्रकार दिन. खऱ्या अर्थानं पत्रकारिता क्षेत्राला अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा हा दिवस. याच दिनाचं औचित्य साधत देगलूर येथील व्हॉइस ऑफ मीडिया कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांना देगलूर येथे समर्थ वाचनालय या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार अविनाशजी हसनाळकर यांच्या हस्ते सर्व पदाधिकाऱ्यांना या ओळखपत्राचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्यांनीही या सर्व पत्रकार बांधवांना येणाऱ्या भावी काळामध्ये समाजातील महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते मांडावेत याकरिता शुभेच्छा दिलेल्या आहेत. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, माइंडलाइट मीडियामध्ये आपलं स्वागत. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र प्रदान. राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त देगलूर येथील श्री समर्थ वाचनालयात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांना ओळखपत्राचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार अविनाश देशपांडे हसनाळकर यांच्या हस्ते ओळखपत्र वाटप करून पदाधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी अविनाश देशपांडे यांनी सर्व पत्रकार बांधवांना राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच सामाजिक भान जोपासत पत्रकारिता करावी असं सांगितलं. यावेळी तालुका अध्यक्ष प्राध्यापक निवृत्ती भागवत, सल्लागार गौतम बनसोडे, सचिव शेख समीर, उपाध्यक्ष सतीश पांडवे, कार्याध्यक्ष भीमराव दिपके, संघटक गंगाधर मटवाले, ग्रंथालयाचे ग्रंथपाल पुंडलिक कदम यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून पत्रकार दिनानिमित्त संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मिलिंद वाघमारेसह मी Govind Ambore, Mind Light media.
Voice of मीडियाच्या देगलूर कार्यकारिणीचे आपण अध्यक्ष म्हणून जेव्हा काम करता तर एक वेगळ्या पद्धतीचे आपले वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. आज विशेषतः राष्ट् पत्रकार राष्ट्रीय दिनाच्या औचित्य साधत अतिशय चांगल्या पद्धतीचा हा दिवस पत्रकार सृष्टीसाठी असणारा हा दिवस आहे. या दिनाच्या निमित्तानं आपण जे काही पदाधिकारी आहेत त्यांना ओळखपत्र प्रदान केलेलं आहे. काय सांगाल सर?
गेल्या अनेक वर्षापासून देगलूर तालुक्याला एक व्यवस्थित संघटना नव्हती. समविचारी लोकांची एक प्रिंट मीडियाची संघटना स्थापन व्हावी यासाठी मी स्वतः, आमचे मित्र शबीरभाई आणि अनेकांनी खूप प्रयत्न केला आणि जवळपास दोन महिन्याच्या प्रयत्नानंतर एक दर्जेदार पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांची आम्ही संघटना स्थापन केली आणि ही संघटना आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया या बॅनर अंतर्गत स्थापन केली. गेल्या काही दिवसापूर्वी आमच्याकडं ओळखपत्र आले होते, परंतु ते ओळखपत्र वितरित करण्यासाठी आम्हाला योग्य व्यक्तीची आवश्यकता होती. योगायोग असा की आज पत्रकार राष्ट्रीय पत्रकार दिन जो सोळा नोव्हेंबर एकोणी एकोणीसशे सहासष्ट साली देशामध्ये प्रेस कौन्सिल ऑफ इंडिया नावाची संघटना स्थापन झाली आणि त्या संघटनेचा एक प्रकारे वर्धापन दिन या अर्थाने दरवर्षी सोळा नोव्हेंबरला साजरा केला जातो. आणि या दिवसाचे औचित्य साधून आम्ही आमचे आदरणीय मार्गदर्शक अविनाशरावजी हसनाळकर साहेब यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ओळखपत्राचे वितरण झालेले आहे. त्यांच्या हस्ते आम्ही ओळखपत्र घेतलेले आहेत. याबद्दल आदरणीय हसनाळकर साहेबांचे आम्ही ऋणी आहोत. आणि पत्रकारिता करत असताना आम्ही आमच्या वतीने आमच्या कार्यक्षेत्रामध्ये गोरगरिबांना, द दीनदलितांना, वंचितांना न्याय देण्याचे काम या माध्यमातून करणार आहोत.
राष्ट्रीय पत्रकार दिन या दिनाचं औचित्य साधत व्हॉइस ऑफ मीडियाच्या देगलूर कार्यकारिणीला आज ओळखपत्राचे वाटप करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार हसनाळकर देसाई सर. सर्वप्रथम आज अत्यंत महत्त्वाचा दिवस निवडत व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व जे काही पदाधिकारी आहेत त्यांना ओळखपत्र देण्यात आलेलं आहे. आपण ज्येष्ठ पत्रकार म्हणून काय सांगाल सर?
नमस्कार. आज राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ व अनुभवी पत्रकारांचे मी सर्वप्रथम अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. व्हॉइस ऑफ मीडिया ही पत्रकारितेतली एक स्वतंत्र आंतरराष्ट्रीय संघटना आदरणीय संदीपजी काळे, ज्येष्ठ पत्रकार, अनुभवी पत्रकार आणि एक संवेदनशील पत्रकार असे नावाजलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही व्हॉइस ऑफ मीडिया ही पत्रकार संघटना पूर्ण महाराष्ट्रभर स्थापित झालेली आहे आणि या संघटनेचे देगलूर तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत त्यांच्यातील काही उपस्थित पत्रकारांना आज माझ्या हस्ते ओळखपत्र वाटपाचं काम करण्यात आलं. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो. पत्रकारिताची ही परंपरा अतिशय जुनी आणि सुवर्णाक्षराने आणि क्रांतिकारक अशी लिहिलेली आहे. भारताचं स्वातंत्र्य असो किंवा अन्य कोणत्याही महत्त्वाच्या घडामोडी असोत, पत्रकारांनी अतिशय मोलाची भूमिका यामध्ये निभावलेली आहे. याच परंपरेचा वारसा घेऊन आम्हीही काही पत्रकारांनी गेल्या का काळामध्ये ही परंपरा थोडी चालू ठेवली. आता ही सर्व जबाबदारी या नव्या संघटनेवर आणि नव्या पत्रकारावर, नव्या दमाच्या पत्रकारांवर येऊन पोहोचलेली आहे असे मला वाटते. आज आपल्याला ओळखपत्र देण्याचं कारण असं आहे की हे जे ओळखपत्र तुमच्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचं जरी असलं तरी ह्या ओळखपत्राने तुमची तुमची तुम्ही ज्या वर्तमानपत्रात काम करत आहात त्या वर्तमानपत्राची आणि ज्या तालुक्यात तुम्ही काम करता त्या तालुक्याची आणि संपूर्ण महाराष्ट्राची नव्हे तर पूर्ण म वृत्तपत्रीय क्षेत्राची ओळख देणारं तुमचं कार्य असावं, एवढ्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून मी धन्यवाद करतो. धन्यवाद.